केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रीनगरमध्ये श्रद्धांजली अर्पण केली आणि मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचं सांत्वन केलं. नंतर केंद्रीय गृहमंत्र्यांनी जम्मू काश्मीर पोलीस नियंत्रण कक्षात जाऊन सुरक्षेचा आढावा घेतला. यानंतर ते पहलगामजवळच्या बैसरन इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यांच्यासोबत उपराज्यपाल मनोज सिन्हा देखील असतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा प्रत्यक्षदर्शींशी संवाद साधतील आणि रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस करणार आहेत. काल या हल्ल्याचं वृत्त समजताच अमित शहा तातडीनं जम्मू काश्मीरला पोहोचले. श्रीनगरच्या राजभवनात त्यांनी उच्चस्तरीय बैठक घेऊन परिस्थितीचा आणि सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. या बैठकीला नायब राज्यपाल मनोज सिन्हा, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, केंद्रीय गृह सचिव, गुप्तचर विभागाचे संचालक, लष्करी कमांडर आणि विविध तपास संस्थांचे अधिकारी उपस्थित होते.